पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा कर्मयोग, ओवी नंबर एकशे एकतीस ते एकशे चाळीस. या ओव्यांच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचा सुंदर संवाद याच्यावरती आपण चिंतन करणार आहोत. आणि याची थोडक्यात प्रस्तावना जर बघायची झालं तर ज्ञानाचा मार्ग आणि कर्माचा मार्ग दोन्हीही मार्ग श्रेष्ठ आहेत, की दोन्हीही शेवटी एकाच सत्याकडे तुमच्या आमच्या जीवनाची दिशा नेत असतात. कोणता मार्ग योग्य आहे हे प्रत्येकाच्या स्वभावावर आणि जीवनस्थितीवरती ठरत असतं. योग्य विवेक, योग्य कर्म आणि स्पष्ट समाज समज यातून जीवनाला शांतता मिळते, जीवन स्थिर होतं, जीवन आनंदमय होतं. आणि याचाच अभ्यास, याचेच चिंतन हे आपण पुढील दहा ओव्यांमध्ये क्रमशः पाहणार आहोत. ओवी नंबर एकतीस. तरी पारत्रिकी हित आणि आचरिता तरी उचित, ते सांगे एक निश्चित पार्थो म्हणे. हे अर्जुना, जे परलोकासाठीही उपयोगी आणि या जगातही योग्य असेल ते मी तुला निश्चितपणे सांगतो, ते मी तुला बोध देतो. आणि यातून आपल्याला की जीवन जगत असताना तोच बोध घ्यायचा आहे की जीवनामधील असं कर्म करा की जे आताही चांगलं आहे आणि पुढेही भविष्यामध्ये चांगले ठरेल, की त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या जीवनाची दिशा बदलणार आहे. आणि दिशा बदलली की दशा आपोआप बदलत असते. या बोला श्री अच्युतू म्हणतसे विस्मृतो अर्जुना हा ध्वनितो अभिप्रावो. श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुनाच्या मनात काय शंका आणि काय आशय आहे हे आता स्पष्ट ऐकू येत आहे. या ओवीतून आपल्याला तो बोध घेता येईल की आपल्या शंका स्पष्टपणे व्यक्त केल्या पाहिजेत. जर शंका स्पष्टपणे व्यक्त केल्या तर समाधान आपल्याला सहज मिळत असतं, की आपला भाव खऱ्या अर्थानं समोरच्याला कळत असतो. जे बुद्धियोगी सांगता सांख्यमत संस्था, प्रकटिली स्वभावता प्रसंगे आम्ही. मी आधी बुद्धियोग सांगताना सांख्यमताचा आधार घेऊन विषय स्वाभाविकपणे स्पष्ट केलेला आहे की विषय समजण्यासाठी वेगवेगळ्या दृष्टिकोनाचा आधार घेतला तर समज अधिक स्पष्ट होण्यास मदत होत असते आणि तेच या ओवीच्या माध्यमातून दर्शवण्याचा प्रयत्न केला आहे. तो उद्देशु तू नेनसीची, म्हणून क्षोभलासी वायाची, तरी आता जाणे म्याची फक्त दोन्ही. तो माझ्या सांगण्याचा मुख्य हेतू पूर्ण समजला नाही आणि म्हणून तू बेचैन झालास. आता मी तुला दोन्ही मार्ग स्पष्टपणे सांगतो, ते तू ऐक. की अधुरी समज जीवनामध्ये नेहमी मनात गोंधळ निर्माण करते. पूर्ण समज आवश्यक आहे. की जसं म्हटलं जातं, half knowledge is very dangerous, तोच प्रकार या ठिकाणी सांगितला आहे. अवधारी वीर श्रेष्ठा, हे लोकी या दोन्ही निष्ठा, मजची पासोनी प्रगटा अनादी सिद्धा. हे अर्जुना, हे दोन मार्ग, एक ज्ञानाचा आणि दुसरा कर्माचा, माझ्यापासूनच उत्पन्न झाले आहेत आणि अनादी काळापासून सिद्ध झाले आहेत. ही जीवन जगत असताना दोन्ही ज्ञान आणि कृती हे तितक्याच महत्त्वाच्या गोष्टी आमच्या जीवनामध्ये असतात. एकू ज्ञानयोगी म्हणीजे, जो सांख्यी अनुष्ठिजे, जेत ओळखी सवे पाविजे तद्रूपता. की ज्ञानयोग असा आहे की ज्यात विचार, विवेक आणि आत्मज्ञानाने सत्यरूपाची ओळख होत असते. खरा भगवान परमात्मा गवसत असतो की मन शांत ठेवून विचार आणि आत्मपरीक्षणाने जीवन अधिकाधिक स्पष्ट होत असते, हे आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. एक कर्मयोगू जाण, जेत साधक जन निपुण, होऊन या निर्वाण पावती वेळे. की दुसरा मार्ग म्हणजे कर्मयोग, की ज्यातून सत्कर्म करत करत साधक खऱ्या अर्थानं मुक्तीपर्यंत पोचत असतो, त्याचा जन्ममरणाचा फेरा चुकत असतो. की कर्म करत राहणं हे तितकंच पवित्र आणि फलदायी मानलं आहे. हे मार्गो तरी दोन्ही, परी एकवटती निदानी, जैसी सिद्ध साध्य भोजनी तृप्ती एक. हे दोन्हीही मार्ग जरी वेगवेगळे दिसले तरी शेवटी एकाच ठिकाणी नेऊन पोचवतात. जशी वेगवेगळ्या पदार्थामधून होणारी तृप्ती ही एकच असते. आपण कोणताही मार्ग जरी निवडला तरी लक्ष एकच की आत्मिक शांतता आपल्याला भेटली पाहिजे, तेव्हा आपला अध्यात्म फलद्रूप होत असतं.
का पूर्वपर सरिता भिन्न दिसती पाहता, मग सिंधू मिळणी ऐक्यता पवती शेखी. की नद्या वेगवेगळ्या जरी दिसतात पण समुद्रात मिळल्यावर त्याची एकरूपता साधली जाते. म्हणजेच मार्ग वेगळे वेगळे असले तरी साध्य एकच असू शकते. मतभेदांपेक्षा अंतिम उद्देश जीवनामध्ये महत्त्वाचा असतो. तैसी दोन्ही मते सुचिती एका कारणाते, परी उपासती ते योग्य ते अधीन असे. असेच हे दोन्ही विचार शेवटी एकाच सत्याकडे नेतात. फक्त कोणाला कोणता मार्ग अधिक योग्य ठरेल हे त्याच्या स्वभावावर अवलंबून आहे. की प्रत्येक व्यक्तीचा मार्ग त्याच्या स्वभावानुसार असतो. इतरांचा मार्ग चांगला वाईट हे ठरवणं खऱ्या अर्थ ही खऱ्या अर्थानं चुकीची गोष्ट आहे. आणि या भागामध्ये हा आशय भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितला आहे. आमचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी. धन्यवाद.